श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 5 ऑगस्ट म्हणजेच मंगळवारी आली आहे पुत्रदा एकादशी. पुत्रदा एकादशी वर्षातून दोनदा येते, पहिली श्रावण महिन्यात आणि दुसरी पौष महिन्यात. एकादशी तिथी भगवान विष्णूंना समर्पित आहे. त्यात आता श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिना हा महादेवांच्या पूजनाला विशेष महत्त्व मानलं जातं. त्यामुळे श्रावणातील पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला महादेवांसोबत श्रीहरी विष्णूंची सुद्धा कृपाही प्राप्त होणार आहे. एकादशीचे व्रत केल्याने भक्ताचे दुःख, पीडा, समस्या, त्रास दूर होतात असे म्हटले जाते. पुत्रदा एकादशीला भगवान विष्णूची पूजा केल्याने सुख आणि समृद्धी मिळते. तसेच हे व्रत केल्याने संतती होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर मुलांचे रक्षण होते. पुत्रदा एकादशीचे व्रत केल्याने घरात सुख शांती राहते आणि भगवान विष्णूसोबत माता लक्ष्मीची विशेष आशीर्वाद देखील मिळतात. या एकादशीला पवित्रा एकादशी देखील म्हणतात. ज्या लोकांना मुलं होत नाही ते लोक संतती प्राप्तीसाठी पुत्रदा एकादशीचे व्रत करतात. विवाहित जोडप्यांनी एकत्र हे व्रत केल्यास त्यांना लवकर संतती सुख मिळते. याशिवाय भगवान विष्णू स्वतः या दिवशी भक्तिभावाने व्रत करणाऱ्या मातांच्या मुलांचे रक्षण करतात. यावेळी एकादशीला रवी आणि भाद्रवास योगाचा शुभ संयोग असणार आहे. रवी योगात लक्ष्मीनारायणाची पूजा केल्याने निरोगी आयुष्याचे आशीर्वाद मिळतात. यासोबतच व्यक्तीच्या आनंद आणि सौभाग्यात अपार वाढ होते. पौराणिक कथेनुसार या व्रताच्या पुण्यामुळे राजा महिजित महिष्मती यांना पुत्रप्राप्ती झाली होती. म्हणूनच या एकादशीला पुत्रदा एकादशी असे म्हटले जाते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण 1 रुपयाचं नाणं इथे ठेवा. हे नाणं ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये वर्षभर भरभरून पैसा हा येणार आहे, ज्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या मुलांची सुद्धा प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगतीही होणार आहे. लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता, कर्जमुक्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो. तर ते 1 रुपयाचं नाणं आपल्याला कुठे ठेवायचं आहे, कोणत्या वेळेत ठेवायचं त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशनही मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.
पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं. ब्रह्ममुहूर्त हा पहाटे 4:21 पासून 5:01 असणार आहे. हा सर्वोत्तम मुहूर्त मानला जातो. या योगामध्ये केलेले उपासना दुप्पट फळ देतात. आपल्याला अंथरुणामध्ये श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच महादेवांचं स्मरण करायचं आहे आणि स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल टाकायचे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर आवर्जून लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करून घ्यायचं आहे. व्रत करायचा संकल्प करून घ्यायचा आहे. आता आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजाही करून घ्यायची. आता तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंचा फोटो असेल तर स्वच्छ करून घ्या, किंवा तुमच्याकडे मूर्ती असेल किंवा बाळगोपाळ हे प्रत्येकाच्या घरोघरी असतात तर त्यांना तुम्हाला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करायचा. अभिषेक करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहेत, ती अर्पण करायचे. चंदन लावून घ्यायचे, धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायचे, नैवेद्य अर्पण करायचं. तुम्ही पंचामृताचा नैवेद्यसुद्धा अर्पण करू शकता. त्यानंतर तुम्हाला एक तुळशीचं पत्र घ्यायचं आणि आपल्या मनातली इच्छा बोलून आपलं हे तुळशीचं पत्र जे आहे ते श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण करायचं. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. त्यानंतर आपल्याला आरतीही करायची आहे. तसेच आपल्याला पुत्रदा एकादशीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवणसुद्धा करायचं. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला निरंतर जप हा करायचा आहे. एकादशीच्या संध्याकाळी आपल्याला पुन्हा भगवान विष्णूंची पूजा करायची आहे आणि द्वादशीला आपल्याला विष्णू भगवानांची पूजा केल्यानंतर आपल्याला गरजू लोकांना त्याचबरोबर ब्राह्मणांना अन्नदान करायचं आणि यानंतर आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. जे भक्त हे व्रत विधी आणि भक्तिभावाने पाळतात त्यांना आणि त्यांच्या मुलांना विष्णूंच्या कृपेने सुख, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होतं. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय तुम्ही पुत्रदा एकादशीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. तर या उपायाकरता आपल्याला 1 रुपयाचं एक नाणं हे घ्यायचं आहे, कारण पैशाला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं आणि जेव्हा पण आपण पैशापासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. आता या 1 रुपयाच्या नाण्याला आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर धूप दीप अगरबत्ती लावून आपल्याला वातावरण प्रसन्न करून घ्यायचं आणि मगच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं. आता हे 1 रुपयाचं नाणं आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचं आहे.
आणि एक वेळा आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं. तर काही कारणास्तव तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमो या मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे. तसेच आपल्याला एक वेळा विष्णू चालिसाचं पठण करायचं. या तिन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. आता या 1 रुपयाच्या नाण्यावर आपण ह्या सर्व सेवा केल्या, त्यामुळे ते 1 रुपयाचं नाणं जे आहे ते अभिमंत्रित होतं. तर असं हे अभिमंत्रित नाणं जे आहे ते आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक तुळशीचं पत्रसुद्धा घ्यायचं आणि आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला ते तुळशीचं पत्रसुद्धा श्रीहरी विष्णूंच्या चरणावर जे आपण 1 रुपयाचं नाणं अर्पण केले त्यावर अर्पण करायचं आहे. आता हे जे 1 रुपयाचं नाणं त्याचबरोबर तुळशीचं पत्र जे आपण श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण केलेलं आहे ते संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर आपल्याला तिथेच ठेवायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, म्हणजे putrada एकादशी आहे मंगळवारी, बुधवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला हे नाणं तिकडनं उचलायचं आहे. आणि एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये आपल्याला ह्या 1 रुपयाच्या नाण्याला बांधायचं आणि त्याची एक पोटलीही तयार करायची. असं हे अभिमंत्रित नाणं जे आहे ते तुम्ही एक तर तुमच्या पाकिटात ठेवू शकतात किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये जिथे धन ठेवतात, कपाट असेल, तिजोरी असेल त्यामध्ये ठेवायचं. असं हे अभिमंत्रित नाणं आपल्या पाकिटामध्ये किंवा आपल्या कपाटामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे व्हायला लागतात. आता जर तुमचा व्यवसाय नीट चालत नसेल तर तुम्ही हे अभिमंत्रित नाणं तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा ठेवू शकतात. अतिशय प्रभावी असा हा उपाय एकादशीच्या दिवशी हा उपाय केल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते, ज्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती व्हायला लागते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.